परभणी शहरात महिला सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला असून शाळा व महाविद्यालयीन मुलींवर रस्त्यावर, चौकात आणि बसस्टॉपवर छेडछाड व पाठलागाच्या घटना सतत वाढत आहेत. 20 नोव्हेंबरला एका ऑटोचालकाने विद्यार्थिनीची छेड काढली. ही घटना महिलांच्या सुरक्षिततेवरील मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, बस स्थानक, रेल्वे स्टेशन, बाजारपेठ, पार्कमध्ये दामिनी पथक तातडीने सक्रिय करावे व महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस सुरक्षा व सीसीटीव्ही व्यवस्था वाढवावी, अशी मागणी महिलांनी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. निवेदनावर डॉक्टर नम्रता पाटील, डॉक्टर मंजुषा जोशी नरवाडकर, डॉक्टर अर्चना जटानिया, रुपाली ठाकरे, अपर्णा जोशी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आत्ता सध्या ज्या महिलांवर किंवा शाळेच्या मुलींवर जो अत्याचार होत आहे, गुंडखोरांबद्दल जे राऊडी रोमिओ आपण असं म्हणतो, तर आता हल्ली ज्या गोष्टी होत आहेत, तर 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, परवा एका कॉलेज गोईंग मुलीवर अत्याचार झाला. तर असं मला वाटतं की पोलिसांनी आणि आपण एक नागरिक म्हणून आपली सगळी यंत्रणा बळकट करायला पाहिजे. CCTV कॅमेरे व्यवस्थित लावणं, परत प्रशिक्षण देणं, ऑटो संघटनांना प्रशिक्षण देणं, मुलींना school going, college going, professional गर्ल्सला education देणं की सेल्फ डिफेन्स कसा करायचा किंवा अर्जंट डायल नंबर कुठला असेल, त्यांना एज्युकेट करणं हे फार महत्त्वाचं आहे, जिथं आपण बहुतेक आपण आपली कमी आहे. तर म्हणून आम्ही ह्याच्याबद्दल आम्ही हे निवेदन काकडे साहेबांना आज सादर केलं आहे. मुली सुरक्षित नाही असं पण म्हणता येणार नाही. एका ठिकाणी आपण म्हणतो की बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, पर जो बेटी पढ़ रही है हमें उसकी सुरक्षा का ध्यान देना बहुत ज़रूरी है. लड़कियों के को भी खुद की सुरक्षा कैसे करनी है उसका भी ज्ञान चाहिए, लड़कों को भी ज्ञान देना चाहिए, बच्चों के माँ बाप को ज्ञान देना ज़रूरी है. बस स्टैंड, ऑटो संगठन के जो ये जो लोग हैं जो ये सब चलाते हैं त्यांना पण त्यांच्या लक्षात पण आणून देणं जरुरी आहे की एक भारताचं सशक्त नागरिक म्हणून आपली काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि आपण सगळं व्यवस्थित ह्या सगळ्या यंत्रणेचा उपयोग करायला पाहिजे आणि ह्याच्यावर एक चांगला मार्ग शोधला पाहिजे. ना वर्कशॉप्स ठेवायला पाहिजे. ज्या ग्रामीण भागातल्या आपल्या ज्या मुली आहेत त्यांना एज्युकेट करायसाठी वर्कशॉप्स ठेवायला पाहिजे. परत त्यामध्ये जे सोशल ऑर्गनायझिंगमध्ये जे जे लोक इंटरेस्टेड आहेत, ज्यांना ह्याच्याबद्दल सतर्कता वाढवायची आहे, त्यांना इन्क्लूड करायला पाहिजे. परत स्कूल्स, कॉलेजेस, प्रोफेशनल कॉलेजेस, मोठे मोठे युनिव्हर्सिटीजमध्ये सेन्सिटायझेशन करणं जरुरी आहे. Girls students, boys students as a organization म्हणून, ज्याच्यानी याची सतर्कता जी आहे ती वाढेल, निर्माण होईल.
महिला व स्त्रियांच्या सुरक्षेसाठी खरं तर दामिनी पथक आहे आणि असे बरेच पथक आहेत, पण त्याचा अवेअरनेस मुलींना नाही आहे किंवा महिलांना नाही आहे. तर त्याच्यासाठी ठिकठिकाणी जे बस स्टँड आहे, रेल्वे स्टेशन आहे, गार्डन आहेत वेगवेगळे, तर अशा ठिकाणी मोठे मोठे फलक हे लावले पाहिजेत त्यांच्या सुरक्षेसाठी. कारण सुरक्षा यंत्रणा तर आहे, पण त्याची माहितीच मुलींना नसल्यामुळे हे खूप प्रकार घडत आहेत असं मला वाटतं.
आणि असं पण आहे की